chiken खरड्याची इतकी सोपी रेसिपी कोणी सांगितली असेल असं मला तर काही वाटत नाही बरं काय, आणि ते पण एकदम कमी साहित्यामध्ये. तर चला बरं सुरुवात करूयात एकदम कमी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारे आणि चवीला जबरदस्त अशी होणारा chikenkharda बनवायचा आहे. तर सुरुवातीला मी इथं कुकरमध्ये एक पळी तेल घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये एक उभा कट केलेला कांदा आहे पातळ, तो टाकायचा आणि छान असा आपल्याला गोल्डन होईपर्यंत ह्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता इथे बघा कांदा आपला चांगला भाजलेला आहे, तर याच्यामध्ये आपण एक चमचा होईल इतपत आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि ती देखील चांगली भाजून घ्यायची, म्हणजे ह्याच्यातला जो कच्चेपणा आहे बघा तो पूर्ण नाहीसा होईल इतपत आपल्याला ही पेस्ट ह्याच्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण धुतलेलं chiken घालायचं आहे, तर इथे मी अर्धा किलो chiken घेतलेलं आहे, ते chiken याच्यामध्ये घालायचं, वरून मीठ टाकायची, एक चमचा हळद टाकायचं आणि व्यवस्थित इथं परतून घ्यायचे. गॅस हा आपला सुरुवातीला मीडियम ठेवला होता, तर chiken टाकल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आणि हे chiken जे आहे ते व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हळद आणि मीठ ह्या चिकनला व्यवस्थित लागलं पाहिजे. तुम्ही सुरुवातीला देखील चिकनवर हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट घालून नाही का त्याला व्यवस्थित लावून एक 10 ते 15 मिनिटं मुरायला ठेवू शकताय किंवा असे झटपट ह्याच्यामध्ये घालून देखील chiken शिजवून घेऊ शकताय. तर इथे बघा आता ह्या कुकरवर मी एक झाकण ठेवणार आहे आणि एक 2 मिनटं याची चांगली वाफ काढून घेणार आहे. तर 2 मिनिटांनंतर बघा आपली चांगली वाफ आलेली आहे चिकनला आणि थोडंसं पाणी देखील सुटायला लागलेलं आहे. तर बघा हे chiken परत एकदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याला आता आपण शिजायला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी शेजारच्याच गॅसवर एक पातेल्यामध्ये पाणी इथं गरम करायला ठेवलेलं, तेच गरम केलेलं पाणी आता या चिकनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. chiken शिजवत असताना नेहमी गरम पाण्याचाच उपयोग करायचा, गार पाण्याचा उपयोग करू नये. तर इथे बघा मी अर्धा किलो चिकनसाठी मी एक तांब्या पाणी यूज केलेलं आहे, कारण मला याचा रस्सा देखील बनवायचा होता म्हणून. तुम्हाला जर रस्सा बनवायचा नसेल तर चिकनच्या वर थोडंसं पाणी येईल इतपत त्याच्यामध्ये पाणी घालून तुम्ही हे chiken शिजवून घेऊ शकताय. तर बघा इथं व्यवस्थित आपलं पाणी वगैरे याच्यामध्ये घातलेलं आहे. तर मी ह्याला झाकण ठेवून chiken शिजवणार आहे. तर खूप जणांचे प्रश्न होते की कुकरला आपण chiken शिजवायला लागलो तर किती शिट्ट्या घ्यायच्या. तर बघा कुकरला एक शिट्टी झाली की गॅस लगेचच बंद करायचा आणि त्या शिट्टीची पूर्ण वाफ हातानेच घालवायची आणि झाकण उघडायचं, तोपर्यंत chiken हे व्यवस्थित आपलं शिजलेलं असतं, म्हणजे खूप गाळ होत नाही किंवा खूप खूप कच्चंही राहत नाही, एकदम व्यवस्थित शिजलं जातं. आता इथं chikenkharda बनवण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो मसाला तयार करून घेऊया. तर मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये एक अर्धा पळी एवढं तेल घालायचं आहे आणि लसणाच्या पाकळ्या, मी इथं बारीक लसूण आहे म्हणून इथं 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं बारीक कट केलेलं आणि 4 हिरव्या मिरच्या तोडून याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता मिरचीचं कसं आहे माहिती आहे का, मिरची जे जास्त तिखट असेल तर थोडी कमी घ्या किंवा कमी तिखट असेल तर थोडीशी जास्त घ्या.
त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा जिरं आणि 1 चमचा पांढरे तीळ असतात ते घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. मसाला भाजत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, खूप हाय करायची नाही, नाहीतर तो मसाला पूर्ण जळला जातो. आता बघा याच्यामध्ये आपल्याला खिसलेलं जे सुकं खोबरं असतंय ते घ्यायचं आहे. आता इथं पोह्याचा चमचा असतो बघा, त्या चमच्याने मी इथं 4 चमचे हे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस हा बारीक किसलेला असल्यामुळे अगोदर टाकला नाही, नाहीतर तो लगेचच करपला जातो. आता गॅस आपला पूर्ण बंद करायचा आणि मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला आपण बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी मसाला जो थंड झालेला आहे तो इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी एक 10 ते 12 पाकळ्या पानं होतील इतपत मी पुदिना आणि एक मुठीभर कोथिंबीर घातलेली आहे. आता खरडा करायचा आहे म्हटल्यानंतर हिरवा कलर यायला हवा म्हणून मग मी इथे कोथिंबीर थोडीशी जास्त घातलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि याची बारीक अशी मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. तर आपण इथं पेस्ट करतोय तोपर्यंत chiken शिजायला चिकनचा मसाला भाजी करून घेऊयात. तर इथं कढईवर गॅसवर मी इथे एक कढई ठेवली आहे आणि इथे 4 ते 5 चमचे मी इथे तेल घेतले. तेल थोडंसं जास्त लागतं कारण नॉनव्हेज बनवताना तेल हे थोडंसं जास्त घालावं लागतं. तर तेल घातल्यानंतर याच्यामध्ये जे काही आपल्याकडे खडे मसाले असतील ते घालायचे. तिथं मी हिरवी विलायची, दालचिनी आणि लवंग आणि तमालपत्र एवढं घेतलेलं आहे. ते चांगलं फ्राय झालं की याच्यामध्ये एक 4 कांदे, मोठ्या आकाराचे 4 कांदे आहेत बघा, ते हुबे पातळ कट केलेले ते घातले आणि ते देखील घालून याला व्यवस्थित आपल्याला छान गोल्डन रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे बघा आपला कांदा वगैरे चांगला भाजला गेलेला आहे. तर याच्यामध्ये आपण मगाशी जो मसाला करून ठेवला होता मिरचीचा तो मसाला याच्यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला परतत असताना देखील गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, कारण मसाला पूर्ण अंगावर उडतो. मग मीडियम फ्लेम करून व्यवस्थित हा मसाला भाजून घ्यायचा आहे. ह्यातलं जे काही पाणी आहे बघा ते पूर्ण आटायला लागतं आणि तेल तेल वर दिसायला लागतं, तोपर्यंत हा मसाला आपल्याला भाजायचा आहे. तर इथे बघा पाणी थोडं आटलेलं आहे आणि तेल देखील वर आले. तर याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना देखील सांगते तुम्हाला, ज्यावेळेस आपण लाल चटणी किंवा लाल तिखटचं ज्यावेळेस chiken वगैरे करत असतो तर याच्यामध्ये चटणीमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं कमी टाकतो. पण आता इथे आपण हिरव्या मिरचीचा करत आहे त्यामुळे मीठ थोडंसं जास्त याच्यामध्ये टाकायचं, तर चव बघून तुम्ही टाकू शकताय. तर इथे बघा व्यवस्थित आपला मसाला चांगला भाजला गेलेला आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण मगाशी जे chiken शिजवून ठेवलं होतं ते chiken आता याच्यामध्ये घालायचे. आता chiken घालून व्यवस्थित आपल्याला हे परत परतून घ्यायचे, म्हणजे जो काही याचा मसाला आहे तो चिकनला व्यवस्थित लागला जाईल आणि मग chiken अजून जरा असं रसरशीत छान लागतं.
तर गॅसची फ्लेम ही आपली मीडियमच ठेवायची, हाय फ्लेम करायची नाही आहे, नाहीतर पूर्ण मसाला हा जळला जातो. तर मीडियम फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं चांगलं व्यवस्थित आपलं chiken हे परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जो आपण chiken शिजवताना स्टॉक राहिला होता त्यातला एक अर्धा पळी एवढा स्टॉक याच्यामध्ये घालायचा. परत एकदा परतून घ्यायचं 1 ते 2 मिनटं आणि त्याच्यानंतर याच्यावर झाकण ठेवून बरोबर 2 ते 3 मिनटं ह्याची छान अशी ह्याला वाफ काढून घ्यायची. म्हणजे जो काही मसाला आहे चिकनचा तो व्यवस्थित चिकनला लागला जातो आणि chiken अजून जरा testy छान बनलं जातं. तर इथे बघा माझं chiken परतून झालं आहे. तर ह्याला मी झाकण लावून एक 2 ते 3 मिनटं छान याची वाफ काढून घेणार आहे. आता एक 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. तर बघा छान असं आपलं तेल परत छान सुटलेलं आहे चिकनला आणि chiken देखील किती सुंदर दिसायला लागलं आहे बघा, testy एकदम. तर परत एकदा झाकण काढल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं chiken.
chikenkharda बनवत असताना एक तर बघा तुम्ही डायरेक्ट फोडणी घालून हे chiken करू शकताय, नाहीतर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं म्हणजे सुरुवातीला कुकरमध्ये chiken शिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मसाला टाकून शिजवलं, त्या पद्धतीने तुम्ही करू शकताय. मसाला कसा आहे माहिती आहे काय, कुकरला chiken शिजवून केलं तर कनी chiken एक अर्ध्या तासाच्या आतमध्ये बघा हे chiken लगेचच तयार होतंय. तर माझी दाखवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल, एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटकीपट होणारी जर माझी पद्धत आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि chikenkharda कसा झाला आहे तो मात्र नक्की सांगा. धन्यवाद.